देशाच्या आर्थिक राजधानीतील उच्चभ्रू वस्तीचा, मोठे उद्योजक, व्यापारी अशांचा भरणा असणारा मतदारसंघ म्हणजे मलबार हिल. राजभवन, सह्याद्री अतिथीगृह, पेडर रोड ते शहरी श्रीमंत झगमगाट पाहायचा असेल तर साऊथ बॉम्बेमधील मलबार हिल हा सेंटर पॉईंट ठरतो. पण अशा या हायफाय मतदारसंघात राजकारण टिकवून ठेवायचं तशी अवघड गोष्ट. पण तब्बल 5 टर्म, 30 वर्ष एकाच पक्षातून ग्लॅमरस मलबार हिल सारखा मतदारसंघात आमदार म्हणून, मंत्री म्हणून भाजपच्या mangal prabhat lodha यांचा दबदबा कायम आहे. पण शिवसेनेने ती एक चूक केली नसती तर या साऊथ बॉम्बेच्या मलबार हिलवर आजही भगवा झेंडा फडकला असता. नेमकं शिवसेनेनं केलेली ती चूक भाजपच्या कशा पथ्यावर पडली? malbar hill vidhan sabha मतदारसंघाचा इतिहास नेमका काय सांगतो? mangal prabhat lodha यांच्या विजयाचा वारू यंदा तरी ठाकरे रोखू शकतील का? आणि मलबार हिलच्या जनतेचा सध्याचा ट्रेंड कोणत्या राजकीय पक्षाच्या बाजूने दिसतोय, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. 1995 साली b. a. desai यांना हरवून पहिल्यांदा mangal prabhat lodha आमदार झाले. 1995 पासून ते 2009 पर्यंत भाजप विरुद्ध काँग्रेस यांच्यातच प्रमुख लढत पाहायला मिळाली. 2014 साली भाजप शिवसेना यांच्यात काडीमोड झाल्यामुळे त्यावेळी फक्त भाजप विरुद्ध शिवसेना लढत पाहायला मिळाली. पण तरीही भाजपच्या mangal prabhat lodha यांनी आपलं वर्चस्व सिद्ध करत Malabar Hill is equal to mangalprabhat lodha असं जणू नवीनच राजकीय समीकरण सेट केलं. तसं पाहायला गेलं तर शिवसेनेलाही युतीच्या काळामध्ये या मतदारसंघावर क्लेम करण्याचा एक चान्स आला होता, पण तो ठाकरेंनी हाताने घालवला. तर झालं असं होतं की गिरगाव, ग्रँट रोड, ताडदेव आणि आजूबाजूच्या परिसरातून बनलेला ऑपेरा हाऊस मतदारसंघ 2009ला मतदारसंघाच्या पुनर्रचनेत मलबार हिलमध्ये मर्ज झाला. या ऑपेरा हाऊस मतदारसंघावर कायम शिवसेनेचाच भगवा फडकत होता. त्यामुळे 2009ला मुंबईतील पक्षाची स्ट्रॉंग पोझिशन पाहता, मुंबईवरील वर्चस्व पाहता युतीमध्ये ही जागा खेचून आणण्याची संधी शिवसेनेला होती. पण मातोश्रीने शिवसेनेतीलच स्थानिक नेत्यांचा विरोध झुगारून मलबार हिल मतदारसंघ भाजपसाठी सोडला आणि स्वतःच्या हाताने आपल्याच पायावर धोंडा मारून घेतला. कारण यानंतर mangal prabhat lodha यांनी आपल्या वर्चस्वाच्या राजकारणाला आणखीनच धार बनवलं. म्हणूनच 2014ला जेव्हा युतीत काडीमोड होत स्वतंत्र निवडणूक लढली गेली तेव्हा देखील शिवसेनेच्या भगव्यावर भारी पडत mangal prabhat lodha यांनीच मलबार हिलवर भाजपचा झेंडा फडकवला. यानंतर राज्यात भाजपची सत्ता येणं आणि मुंबईतून शिवसेना हळूहळू बॅकफुटला जाणं यामुळे आपसुकच mangal prabhat lodha हे नाव मलबार हिलमध्ये आणखीन स्ट्रॉंग बनत गेलं. आणि 2019च्या निवडणुकीतही काँग्रेसच्या hira devasi यांना धूळ चारत लोढा सलग पाचव्यांदा आमदार झाले आणि महायुती सरकारमध्ये मंत्रिपदावरही ठाण मांडून बसले. तसं पाहायचं झालं तर एका राजकारणी सोडून राज्यातील उत्कृष्ट बांधकाम व्यावसायिक, उद्योगपती म्हणूनही लोढा यांचं नाव परिचित आहे.
ग्रोही Hurun India real estate rich list या एका रिपोर्टनुसार लोढा यांच्या संपत्तीचा आकडा तब्बल 31,960 कोटी रुपये इतका भरभक्कम आहे. याच मनी, मसल आणि भाजपसोबत असल्यामुळे पॉलिटिकल पॉवरमुळे mangal prabhat lodha यांचा पराभव करणं सोडा, पण त्यांना विरोधकही सापडणं तशी ठाकरे गटासाठी अडचणीची गोष्ट असणार आहे. उदाहरणच घ्यायचं झालं तर नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत ठाकरेंच्या बाजूने संपूर्ण मुंबई शहरामध्ये सहानुभूतीचं वारं होतं. अगदी साऊथ बॉम्बे सारख्या हायफाय मतदारसंघातही ठाकरे गटाचाच खासदारही निवडून आला. पण मलबार हिलने मात्र आपलं लीड हे महायुतीच्या म्हणजेच अप्रत्यक्षपणे mangal prabhat lodha यांच्याच पारड्यात टाकलं. थोडक्यात आकडा सांगतोय, मलबार हिलमधून 2024ला लोढा आरामात आमदारकीचा सिक्सर मारतायत. मलबार हिल परिसरात घसरलेला मराठी टक्का, अमराठी मतदारांची वाढलेली संख्या, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची वाढलेली ताकद आणि pramod navalkar, chandrakanth padwal, vilas avchat यानंतर मतदारसंघात लोढांच्या तोडीचा राजकीय आणि आर्थिकदृष्ट्या तगडा उमेदवार सध्या तरी ठाकरे आणि काँग्रेसकडे दिसत नाही. त्यामुळे मलबार हिलमध्ये पुन्हा लोढा जिंकून आले तर त्यात आश्चर्य वाटण्यासारखं नवीन काहीच नसणार आहे. त्यामुळे शिवसेना म्हणजे मुंबई आणि मुंबई म्हणजे शिवसेना असं जे म्हटलं जातं त्यातून मलबार हिलला वगळावं लागतं, कारण मनी, मसल आणि पॉलिटिकल पॉवर या सगळ्याच बाबतीत लोढांना अप्पर हँड मिळतो. बाकी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मलबार हिलमधून कोण आमदार होतोय, तुमचा कौल कुणाला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.